नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा यमुनाला सांगत असतात, बघ पोरी, तू काय घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि तेथील गाववाल्यांना सुद्धा सांगू लागतात, तुम्ही एकमेकाची मदत करा, तुम्ही कोणालाही घाबरू नका. आता मी हिच्या पाठीशी आहे म्हटल्यावर तुम्ही का घाबरता, मला हेच नाही कळत. यमुना रडू लागते व ती बोलत असते, मामा तुम्ही मला देवासारखे मिळालात, तुम्ही माझी खूप मदत केलात, हे तुमचे उपकार मी कसं फेडन मला नाही माहीत. मला आईबाप नसताना तुम्ही आईबापासारखं मला मदत केली आणि हे घरचे लोक मला तर त्रास देऊ लागले आहेत, नाहीतर मी आता काय केलं असतं कुणास ठाऊक. तुम्ही आहे म्हणून मी आता जिता आहे, नाहीतर ही माणसं मला मारून टाकले असते आत्ता. मामा तिला सांगू लागतात, हे बघ पोरी, तुझं पुढचं भविष्य चांगलं होणार आहे, त्यामुळे तू काही घाबरू नकोस. असे सर्व मामा तिला समजावू लागतात. पुढे म्हणतात, ठीक आहे, मी आता इथून निघतो. एकनाथ बोलू लागतो, मामा तुम्ही आता घरी आलाय म्हटल्यावर जर जेवून तरी जावा की. मामा सांगतात, बरं ठीक आहे, मी जेवून जातो, तुम्ही पटापटा आवरा स्वयंपाकाचं सर्व. पुढे आपण पाहतो तळावरती पोलीस साहेब येत असतात. ते पाहून गणू खूप घाबरतो व म्हणू लागतो, हे साहेब लोक आपल्या इकडे का येत आहेत आणि कशा कारणाने येत आहेत. तेथे साहेब येतो व विचारू लागतो, मामा कुठे आहेत? गणू त्यासनी हात जोडून नमस्कार करतो व तो साहेब बोलू लागतो, अरे तुम्ही नमस्कार नका करू, मी बी तुमच्यासारखेच एक सेवेकर आहे, मला मामांशी भेटायचं आहे, मामानेच माझी खूप मदत केली आहे. ते दोघे सांगू लागतात, मामा येतीलच, तुम्ही थांबणार असाल तर थांबा. मग ते साहेब म्हणतात, बरं ठीक आहे, मामा येऊस तर आम्ही थांबतो. तो साहेब तिथे तळावर सेवा करू लागतो, झाडू मारू लागतो, गायासनी चारा देतो व म्हणू लागतो, मी आधी हे सर्व काम केलेलं आहे, मी तळावर सेवासुद्धाही केलेली आहे, हे माझ्यासाठी काहीही नाही, मला हे काम करायला आवडेल आणि मामांचे माझ्यावर खूप उपकार आहेत. इकडे मामा तळावर निघण्यासाठी तयार होतात. पुढे आपण पाहतो चंद्रची पत्नी तिच्या सासूला सांगू लागते, आपण यमुनाला मारायला गेलो होतो, हे आपण फार चुकी केलं आहे, आपल्याला आता हे मारण्याचा विचार सोडून द्यायला पाहिजे. मामा तिच्या पाठीशी आहेत, तिला मदत करत आहेत आणि मामांच्या जादूमुळं ती काय काय करेल पुढे आपल्याला ठाव नाही. आता आपण पाहतो ते दोघेही तसे बोलत बोलत खूप घाबरलेले असतात व म्हणू लागतात, आपल्याला लवकरात लवकर गुरुजींची मदती घ्यायला पाहिजे आणि काहीतरी केलं पाहिजे. तळावरील सेवेकर साहेबांनी सांगत असतात, मामा यायला खूप वेळ लागेल, तो साहेब म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, मी मामांना भेटल्याशिवाय इथून जाणार नाही. मला कोणी सहारा नसताना मला मामांनी सहारा दिला, माझं कल्याण केलं, म्हणून तर मी आता इथे आहे. पुढे आपण पाहतो चंद्रची पत्नी चंद्रला शोधत शोधत येते व चंद्रला म्हणते, अरे काय करता आहात तुम्ही, हे दगड का मारता आहेत पक्षींना? असं हे तुम्ही करत्याला कोणीतरी बघितलं तर फू फार अवघड व्हायचं. तो चंद्र सांगू लागतो, गुरुजींनी सांगितलं आहे कबूतरचं पंख आणावं आणि त्याला रक्त असलेलं आणायचं. चंद्रची पत्नी म्हणू लागते, हे काय तुम्ही करू नका, चला घरी जाऊ पहिलं, घरामध्ये काही ठीक नाही चाललेलं सगळं. चंद्र म्हणू लागतो, आता काय झालं? तर चंद्रची पत्नी सांगू लागते, आम्ही यमुनाला मारायला गेल गेलो होतो पण ते आमच्याकडून पूर्ण झालेलं नाही. चंद्र त्यांना ओरडतो, सांगू लागतो, तुम्ही कशाला काय करता आहात, मी बघतो काय करायचं ते, तुम्ही काहीही करू नका आणि तू इथून जा, मी येतो नंतर चला. पुढे आपण पाहतो गुरुजी बसलेले असतात व तितक्यात चंद्र तिथे येतो व म्हणतो, हे घ्या गुरुजी, तुम्ही सांगितलेलं सर्व मी आणलेलं आहे बघा. गुरुजी त्याला खूप ओरडतो, म्हणू लागतो, अरे इतका वेळ कोण जातं का, केव्हापासून तुझी ती वाट बघत बसलो आहे आम्ही, आणि हे सर्व का माझ्यासाठी चाललं आहे का, तुमचंच भलं करणार आहे ना हो मी. चंद्र म्हणतो, होय गुरुजी, पण वेळ झाला माझ्याकडं. गुरुजी थोडं मी घरला जाऊन येतो, घरी थोडं काम आहे. गुरुजी म्हणतात, काय काम आहे आता, पण जा लवकर ये खरं. पुढे आपण पाहतो मामा तळावर येतात. तळावर आलेले मामांना पाहून साहेब खूप आनंदी होतात व ते मामांचे पाय धरतात व त्यांना नमस्कार करतात. मामा त्याला सांगू लागतात, अरे किती दिवसानं भेटलास तू. तो साहेब सांगू लागतो, मामा मी इथं खालीच बसतो. मामा त्याला सांगू लागतात, अरे तू आता मोठा साहेब झाला आहेस आणि खाली बसणार? तो साहेब म्हणतो, होय मामा, किती जरी मी मोठा झालो तरी मी देवाच्या पुढे खालीच बसणार ना, तुम्ही माझे देव आहात आणि मी इथून आता काय लवकर जाणार नाही. मामा त्याला म्हणतात, अरे असे काही करू नकोस, सरकारचे काय म्हणतील तुला. तो साहेब म्हणतो, काही पण म्हणू दे मामा, पण मी आता काय लवकर जाणार नाही. त्याला मामा सांगू लागतात, अरे तू आता जा, जेव्हा सुट्टी मिळतील तुला तेव्हा तू ये परत आणि इथे येऊन सेवा कर. साहेब म्हणतो, बरं ठीक आहे मामा, तसेच करतो मग. पुढे मामा त्याला सांगू लागतात, बरं झालं तू टायमिंगवर इथे आला आहेस, तुझी मदत मला लागणार आहे. एक यमुना म्हणून पोरगी आहे, तिला घरचे खूप त्रास देत आहेत, तिच्या नवऱ्यालासुद्धा मारलेले आहेत ते. तुला आता त्याची मदत करायची आहे, मी ते सांगेन तुला कसं काय करायचं ते. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.